नमस्कार. I T I pass झालेल्या उमेदवारांसाठी आणि विशेष करून जे बीड जिल्ह्यात आहेत त्यांच्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे. महाराष्ट्राच्या आपल्या महावितरण कंपनीने बीड मंडळासाठी तब्बल शंभर जागांसाठी शिकाऊ उमेदवारी भरती जाहीर केली आहे. आपल्या करिअरची सुरुवात करण्यासाठी हे एक खूप मोठं आणि महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही अगदी व्यवस्थित आणि सविस्तरपणे समजून घेऊया. हो, अगदी बरोबर ऐकलंय. तब्बल शंभर जागा. ही खरंच एक मोठी संधी आहे, विशेषतः ज्यांनी इलेक्ट्रिशियन, वायरमन आणि कोपा या ट्रेडमधून आपलं शिक्षण पूर्ण केलंय त्यांच्यासाठी. विचार करा, शंभर उमेदवारांना थेट महावितरणमध्ये कामाचं प्रशिक्षण घेण्याचा आणि अनुभव मिळवण्याचा एक मोठा मार्ग खुला होणार आहे. चला तर मग आपण या भरतीचे सगळे महत्वाचे टप्पे एका एका करून पाहणार आहोत. म्हणजे जागांची माहिती काय आहे, पात्रता काय हवी, अर्ज कसा करायचा, शेवटची तारीख कोणती आहे, कोणती कागदपत्र तयार ठेवायची आणि सगळ्यात शेवटी निवड प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे. चला सुरुवात करूया. चला, सगळ्यात आधी हे बघूया की कोणत्या ट्रेडसाठी किती जागा उपलब्ध आहेत, म्हणजे आपल्याला नक्की अंदाज येईल. तर बघा, ही भरती प्रामुख्याने तीन महत्त्वाच्या ट्रेडसाठी आहे. कोपा म्हणजे Computer Operator and Programming Assistant साठी वीस जागा आहेत आणि सगळ्यात मोठी संधी आहे ती इलेक्ट्रिशियन म्हणजे वीज तंत्री आणि वायरमॅन म्हणजे तारतंत्री या पदांसाठी, कारण यासाठी प्रत्येकी चाळीस जागा आहेत. म्हणजे एकूण ऐंशी जागा या फक्त इलेक्ट्रिकल क्षेत्रातल्या उमेदवारांसाठी आहेत. ही खरोखरच एक सुवर्ण संधी आहे. ठीक आहे, जागा तर आपल्याला कळल्या, पण ह्या जागांसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक पात्रता आणि अटी काय आहेत, चला ते आता बघूया. अर्ज करण्यासाठी मुख्य तीन अटी आहेत. सगळ्यात पहिलं, उमेदवार दहावी पास असायला हवा. दुसरं, एन सी व्ही टी मान्यताप्राप्त संस्थेतूनच I T आयचं संबंधित ट्रेडमधलं प्रमाणपत्र हवं आणि तिसरी अट म्हणजे वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण झालेलं असावं. या तिन्ही अटी जर पूर्ण होत असतील तरच पुढे अर्ज करता येणार आहे. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे अर्ज कसा करायचा. ही प्रक्रिया नीट समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण याच ठिकाणी अनेक जण गडबड करतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, ही प्रक्रिया ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने पूर्ण करायची आहे. अर्ज करण्याचे दोन मुख्य टप्पे आहेत. पहिला टप्पा आहे ऑनलाईन नोंदणी. ही नोंदणी आपल्याला केंद्र सरकारच्या अधिकृत शिकाऊ उमेदवार पोर्टलवर करायची आहे आणि दुसरा टप्पा आहे प्रत्यक्ष कागदपत्र सादर करणे. म्हणजे ऑनलाईन नोंदणी झाल्यावर सगळी आवश्यक कागदपत्र घेऊन आपल्याला स्वतः महावितरणच्या कार्यालयात जाऊन अर्ज जमा करायचा आहे. पहिला टप्पा पूर्ण करण्यासाठी W W W dot apprenticeship India dot gov dot in या वेबसाईटवर जाणं आणि तिथे स्वतःची नोंदणी करणं बंधनकारक आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जर या पोर्टलवर तुमचं रजिस्ट्रेशन नसेल तर तुमचा अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे अर्ज करण्याआधीच या वेबसाईटवर जाऊन आपला प्रोफाईल पूर्ण करा आणि नोंदणीची प्रिंटआउट काढून तयार ठेवा. ऑनलाईन नोंदणी झाली की पुढचा टप्पा आहे कागदपत्र प्रत्यक्ष जमा करण्याचा. त्यासाठीचा पत्ता काळजीपूर्वक लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, विद्युत भवन, जालना रोड, मंडळ कार्यालय, बीड. याच पत्त्यावर म्हणजे बीडच्या कार्यालयात आपल्याला अर्ज द्यायचा आहे. आता आपण या भरती प्रक्रियेतल्या सगळ्यात संवेदनशील आणि महत्त्वाच्या भागाकडे वळूया आणि तो भाग म्हणजे अंतिम मुदत. या तारखा चुकल्या तर आलेली संधी हातातून जाऊ शकते. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न, कागदपत्र जमा करायची तरी कधी आणि कोणत्या वेळेत? चला, तारखा आणि वेळ दोन्ही नीट पाहून घेऊया. लक्षात ठेवा, कागदपत्र सादर करण्यासाठी फक्त आणि फक्त दोन दिवसांचाच कालावधी आहे. आठ जानेवारी दोन हजार सव्वीस आणि नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस. फक्त याच दोन दिवशी अर्ज स्वीकारले जातील. त्यामुळे शेवटच्या क्षणाची वाट अजिबात बघू नका. आणि फक्त तारखाच नाही, तर वेळसुद्धा निश्चित आहे. या दोन्ही दिवशी सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी चार वाजेपर्यंतच अर्ज स्वीकारले जातील. नऊ जानेवारीला संध्याकाळी चार नंतर जर तिथे पोहोचलात तर अर्ज स्वीकारला जाणार नाही, हे पक्कं लक्षात ठेवा. त्यामुळे वेळेचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. चला, आता सगळ्यात महत्त्वाची तयारी करूया. कोणती कागदपत्र आपल्याला सोबत न्यायची आहेत? गोंधळ नको म्हणून आपण त्याची एक चेकलिस्टच पाहूया. ही आहे आपल्या डॉक्युमेंट्सची चेकलिस्ट. दहावीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, I T आयच्या सर्व चार सेमिस्टरचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र जर लागू असेल तर, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, अप्रेंटिसशिप पोर्टल नोंदणीची प्रिंटआउट आणि पासपोर्ट साईजचा फोटो. या सगळ्या कागदपत्रांच्या मूळ प्रती आणि त्यांचा एक सेल्फ अटेस्टेड झेरॉक्सचा सेट तयार ठेवा. सगळ्यात सोपं म्हणजे सर्व कागदपत्र याच क्रमाने एका फाईलमध्ये लावून ठेवा, म्हणजे ऐनवेळी गोंधळ होणार नाही. ठीक आहे, अर्ज तर आपण जमा केला, पण आता पुढे काय? निवड कशी होणार आहे? चला, ती निवड प्रक्रियासुद्धा आपण समजून घेऊया. एक अत्यंत महत्त्वाची आणि चांगली गोष्ट म्हणजे या भरतीसाठी कोणतीही परीक्षा किंवा मुलाखत होणार नाही. निवड पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित असेल. म्हणजे I T आयच्या परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या टक्केवारीनुसार एक गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि त्या यादीच्या आधारावरच उमेदवारांची निवड होईल. निवड प्रक्रियेच्या या महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी उमेदवारांची एक तात्पुरती यादी जाहीर केली जाईल. या यादीवर जर कोणाला काही आक्षेप असतील तर त्यासाठी एकवीस आणि बावीस जानेवारी असे दोन दिवस मिळतील आणि त्यानंतर अंतिम निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. आता काही इतर महत्त्वाचे मुद्दे आहेत, तेही लक्षात घ्या.
पहिला म्हणजे ही कायमस्वरूपी नोकरी नाहीये. ही फक्त एक वर्षाची शिकाऊ उमेदवारी आहे. पण याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे भविष्यात महावितरणच्या भरतीमध्ये या अनुभवाला महत्त्व दिलं जातं. दुसरं, कागदपत्र जमा करण्यासाठी कोणताही प्रवास भत्ता मिळणार नाही. आणि हो, महावितरण कर्मचाऱ्यांची मुलं मुलीसुद्धा यासाठी अर्ज करू शकतात. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. जरी ही कायम नोकरी नसली तरी या एका वर्षाच्या अनुभवामुळे महावितरणची कार्यपद्धती, तांत्रिक गोष्टी यांची प्रत्यक्ष माहिती मिळते आणि त्यामुळेच भविष्यातल्या नोकरीच्या संधींसाठी एक मजबूत पाया तयार होतो. तुम्हाला इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहण्याची संधी मिळते. तर मग महाराष्ट्रातील एका सर्वात मोठ्या संस्थेसोबत आपल्या तांत्रिक करिअरची पहिली आणि मजबूत पायरी उचलण्याची हीच वेळ आहे. ही संधी सोडू नका. सर्व कागदपत्र व्यवस्थित तयार ठेवा आणि वेळेच्या आत अर्ज सादर करा. सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा.